आला तुझा लवर, चढला तुझा फिवर, माझी baydi तू होशील का? उडतोय तुझा पदर, तुझी कातिल नजर, मला मिठीत घेशील का? आला तुझा लवर, चढला तुझा फिवर, माझी baydi तू होशील का?
वा वा, खूप खूप मजा आली. जसं तुम्ही गाणं एन्जॉय केलं, मी शूटिंग करताना सुद्धा एन्जॉय केलं. Thanks to Pooja, Vishal, VR Music Station, त्यांनी मला ही संधी दिली. माझ्यासाठी प्रत्येक काम मी खूप असं देवासारखं मानतो त्या कामाला आणि प्रामाणिकपणे ते काम करतो. पण मला खूप आवडलं की एक वेगळं कॅरेक्टर मी प्ले केलं ह्याच्यात. खूप माझे जे काही फॉलोअर्स आहेत त्यांना हे आवडतंय माझं रूप. आणि मला खूप आशा आहे त्या गाण्याकडनं की गाणं हिट होईल, रील्स बनतील. कारण की मी बरंचसं शूटिंग जे माझ्या फिल्म्समध्ये करतो ते थोडंसं इंडिया बाहेर केलेलं आहे मी जास्ती काम. सो हे महाराष्ट्रात नाशिकमध्ये शूट झालेलं गाणं आहे, खूपच मजा आली. कॉम्पोजिशन पण एकदम ग्राउंडेड, रुटेड आणि त्याला एक असा मराठी इंडस्ट्रीतला I think one of the top singers त्याला लाभलेला आहे. आणि I really like this गाणं. त्यांनी माझ्यासाठी गायलेलं आहे बऱ्याच वेळा, पण मस्त हर्षवर्धन आहे, सुपर. आणि पूजा पण या गाण्यात आहे, सुपर. म्हणजे तुम्ही तिचा परफॉर्मन्स बघितला असेल, तिच्या आधीची गाणी सुद्धा मी पण पाहिलेली आहे. So it was a nice experience. प्रत्येकाकडनं काहीतरी शिकायला मिळतं. अमेझिंग एक्सपिरियन्स. गाणं हिट हो हीच अपेक्षा आहे, आशा आहे. आणि thank you for giving me this platform, he opportunity. आणि जसं पूजानी याच्याबरोबर खूप गाणी केली आहेत विशाल बरोबर. I think चौथं गाणं आहे ना तुमचं? चला, आपलं मग दुसरं कधी सांगा मला तुम्ही. आपण खूप खूप मजा आली. Thank you Pooja for giving me this opportunity. आणि काय नाही, जसं तुम्ही एन्जॉय केलं तसं मी सुद्धा एन्जॉय केलं. एक इनोसंट लव्ह स्टोरी छान कॉन्सेप्टनी मांडलेली आणि असंही नाही की नुसतं गाणं करायचं म्हणून केलं. त्याला एक स्टोरी आहे, त्याला एक खूप छान गोष्ट होती, खूप छान पद्धतीने डिरेक्ट केली. डान्स डिरेक्टरनी पण छान त्याला एक त्याची मांडणी खूप छान केली. I am very happy. आणि हे मी आता गाणं अजून शेअर करणार आहे, त्यामुळे I am hoping for the best for this song. Thank you.
हो म्हणेल, नाही म्हणेल ते तरी सांगणार, पण ज्यावेळेस ते हो बोलले ना, ये!
नाही, मला आठवत आहे, एक किस्सा आहे तो. ऍक्च्युली आम्ही फ्रेंड्स होतो आणि ही माझ्या एका फिल्मच्या प्रीमियरला आली होती आणि ती म्हणाली की मला एक असं गाणं करायचं आहे. तर मी बघते मराठीतला कुठला हिरो आहे कोण, मी ह्याला विचारू का त्याला विचारू, आणि मला म्हणलं, अरे मराठीतला हिरो काय, तुला समोर आपलं बोलणं चाललंय, मी नाही करू शकत का गाणं? ते म्हणले, हो, तुम्ही करायला आणि ऑफरच करेल.
माझी हिंमत नाही झाली ऍक्च्युली त्यांना विचारायची. आपली आता समजा आपला फ्रेंड असेल तर आपण बोलू नाही शकत ना की करतोस का बाबा काम?
तुम्ही बोलायला नाही, हक्काने बोलायला पाहिजे की हो,
काय? नाही बोलशील तर. So, त्यामुळे बट ते होऊन जेव्हा बोलले ना, तेव्हा तर मी जे as it is copy paste. So ह्या टाईपची फिलिंग होती आणि खरंच खूप मजा आली. पण खरंच सगळ्यांकडून खूप शिकण्यासारखं होतं. आणि हे जे माझ्या बाजूला उभे आहेत ना, यांच्यासोबत पण माझी काम करायची खूप इच्छा होती. आधी पण मी त्यांना एक गाणं पाठवलेलं, त्यांचा व्हॉइस मला हवा होता त्या सॉन्गमध्ये, बट अनफॉर्च्युनेटली ते झालं नाही, बट मग नंतर झालं. <laughs> सो आणि सगळ्यांना तर काम करताना मजा आली, बट तुम्हाला पण सगळ्यांना सॉन्ग बघताना येईल मजा. सो प्लीज लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. Thank you.
हा, ऍक्च्युली आम्ही तमाशा लाईव्ह मध्ये आपण कोलॅब केलं होतं याच्या आधी. Definitely Pushkar has his own charm. तर त्याचा ते परफॉर्मन्स, त्याचे looks, the way he enacts, त्याच्यामुळे काय होतं की when we guys do a playback for a perfect actor like him, तर ते खूप सुंदर इथे पोचतं. तो व्हिडिओ पण बघावासा वाटतो आणि त्या व्हिडिओमुळे पण आमचं गाणं सुद्धा सुंदर वाटतं. तर it's a combination about the hero's face and the voice behind it. तर मला खूप छान वाटतंय collaborating with him after a long time आणि I am very happy. Especially Abhijit दादाने खूप सुंदर शूट केलंय, विशाल राठोडने ते खूप सुंदर प्रेझेंट केलंय आणि she is ravishing in the video. So that's it.
Wow, कोणाची आयडिया होती? अभिजितची आयडिया होती का का दिनेशची? अभिजितची आयडिया होती ती. हा.
विना ग्राफिक्स म्हणून आहे, विना जीएफएक्स. विनायक लोखारे म्हणून त्यांनी बनवले.
अच्छा, नाही नाही, ते फिल्म मध्ये एक पोस्टर आहे.
हा.
सॉन्ग मध्ये एक पोस्टर आहे. I think Abhijit दांगेची ती आयडिया होती.
त्यांनीच पूर्ण कन्सेप्ट तयार केला आणि
ऍक्च्युली आम्ही शूट पण जरा जास्ती केलं, पण ऑफकोर्स ते त्या एडिटमध्ये त्यांनी ते बसवलं ना, अजून पण खूप गमतीशीर गोष्टी होत्या, पण त्यांनी लेंथमध्ये फिट नाही करू शकले. पण छान एडिट केलेलं आहे, ग्रेडिंग खूप छान केलंय. Very nice, lovely song. हो, आहे. जबरदस्त होतीये. एक दीड वर्ष मी काम करतो त्याच्यावर, स्क्रिप्टवर, आणि होईल, पण जेव्हा करीन तेव्हा खूप मोठी करीन, म्हणून थांबलोय मी. कारण की मला काय, आता ना सगळं साऊथ इंडियन फिल्म्सनी एवढं त्यांचा प्रभाव वाढलेला आहे ना, काही ॲव्हरेज किंवा क्लिशे कॉन्टेंट करून चालणार नाही, ते त्या दर्जाचं पाहिजे मराठीत. सो चालू आहे आणि नक्कीच जबरदस्त येणार आहे. हे आपल्या गाण्याचे डिरेक्टर अभिजित.
खूप छान डिरेक्शन केलेलं आहे आणि thank you, मला तुम्ही direct केलं.
ऍक्च्युली सर, thank you नाही म्हणणार, माझं भाग्य आहे की तुमच्यासोबत काम करायला भेटलं.
व्हेरी व्हेरी काइंड, खूप काइंड माणूस आहे. आणि कोरिओग्राफर झालं का? हो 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 त्यांनी मला डान्स शिकवलंय. आणि ना मला प्रत्येक वेळेस असं वाटतं की जेव्हा कुठे नवीन काम येतं किंवा फिल्ममध्ये डान्स म्हणा, मी ना एकदम स्वतःला स्टुडंट म्हणूनच घेतो तिकडे. जरी तो माझ्याहून वयाने लहान असेल तरी प्रत्येक वेळेस ना काहीतरी नवीन नवीन शिकायला मिळतं. मी स्वतः इम्प्रूव्ह करायचं आहे आपल्याला as an actor, as a performer, dancer. तर एव्हरी स्टेप मी तुला कॉपी केलं की तो डान्स करताना एक्सप्रेशन कसा द्यायचा किंवा त्याची बॉडी लँग्वेज काय होती. सो हे छोट्या छोट्या गोष्टी I was observing. Thank you Dinesh.
नाही सर, मीच खूप तुमच्याकडून शिकलो. तेव्हा मी प्रॅक्टिसला गेलो तेव्हा खूप काही मिसिंग होतं, इव्हन माझ्यात पण. पण जेव्हा सरांनी प्रॅक्टिस केली तेव्हा मी म्हटलं, ओके, हे या लेवलपर्यंत जाऊ शकतं. तर thank you so much sir and Pooja ma'am, अभिदादा, हर्षवर्धन sir, तुमच्या सर्वांचं thank you so much.
मला पण जेन्युइन फीडबॅक आहे, म्हणजे मला खूप जणांनी फोन केला की गाणं खूप छान दिसतंय, it's looking so good, concept wise, direction wise. तुमचं कौतुक आहे, आम्ही तुम्हाला फॉलो केलं फक्त. आणि thanks to all of you, मला संधी दिली. Thank you.
बघायला मिळालं.
हा, मला असं मी विचार करून आलो होतो की मी मीडियासोबत आपण डान्स करू, असं मला असा मी विचार केला होता.
हो, सेम सेम.
सो माझ्या विचारामध्ये तुम्ही सहमत आहात का? नाही, नाही, करू ना. आता आता आले मेन प्लेअर, आता आले.
मेन कॅप्टन आले.
कॅप्टन आलेले आहेत आणि कोरिओग्राफर पण आलेले आहेत. सो आता ते करू शकतात डान्स, म्हणजे काहीच मी तर विसरलो सर.
नाही, आपण करू एकदा.
आला तुझा लवर, चढला तुझा फिवर, माझी baydi तू होशील का? उडतोय तुझा पदर, तुझी कातील नजर, मला मिठीत घेशील का? आला तुझा लवर, चढला तुझा फिवर, माझी baydi तू होशील का?